नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. सुरुवातीला सिनॉप्टिक माहिती बघू. नऊशे पंचवीस एच पी ए विंड चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे एक चक्रवात उडीसा आणि उत्तर आंध्र प्रदेशच्या बंगालच्या खाडीवर दिसत आहे, ज्याची उंची समुद्रसपाटीपासून सेवन पॉईंट सिक्स किलोमीटर उंचीवर आहे. त्यामुळे इथे सुस्पष्ट कमी दबावाचा पट्टा निर्माण झालेला आहे. तशीच मान्सून द्रोणिका ही गुना, मंडला हे कमी दाबाच्या पट्टापर्यंत साऊथ छत्तीसगड, बे ऑफ बंगालपर्यंत आलेली आहे. त्यामुळे विदर्भावर येणारी हवा ही उत्तर पूर्व दिशेने नमी घेऊन येत आहे. तसेच चार्ट नंबर दोनमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आपल्याला आढळून दिसत आहे. हे मध्यनजर बघता आजच्या पुढील तीन दिवस हवामानाचा अंदाज असा आहे. पुढील तीन दिवस एक सप्टेंबर ते तीन सप्टेंबरपर्यंत विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये सर्वत्र ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा इशारा. पहिल्या दिवशी एक सप्टेंबरला विदर्भामध्ये वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात खूप मुसळधार ते अत्यंत मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर नागपूर, वर्धा, अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच अमरावती, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर बाकी जिल्ह्यांमध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुसऱ्या दिवशी दोन सप्टेंबरला विदर्भामध्ये अमरावती जिल्ह्यात खूप मुसळधार ते अत्यंत मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर नागपूर, वर्धा, वाशिम, बुलढाणा आणि अकोला जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी तीन सप्टेंबरला विदर्भामध्ये भंडारा, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यात विजांचा कडकडाट होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर बाकी जिल्ह्यांमध्ये कोणती पण चेतावणी देण्यात आलेली नाही. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज सविस्तरपणे चार्टमध्ये दिलेला आहे. कमाल तापमान पुढील पाच दिवसात कमाल तापमानात दोन ते तीन अंश क्रमिक घट होईल. हवामान माहितीसाठी इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक आणि यूट्यूबवर हवामान माहिती बघू शकता. तसेच अँड्रॉइड ॲप मोसम उमंग मेघदूत डाउनलोड करून हवामान माहिती सविस्तरपणे बघू शकता. धन्यवाद.